वळूया पुढील बातमीकडे. आदित्यठाकरे यांना घेराव घालण्याचा मराठ्यांचा डाव हा फसलेला आहे. आदित्यठाकरे यांच्या दौऱ्यापूर्वी आंदोलकांना ताब्यात घेतले गेले. तर आदित्यठाकरे यांना मराठे घेराव घालणार होते, मात्र त्याआधीच या सर्व आंदोलकांना मराठ्यांना ताब्यात घेतले गेले. त्यामुळे आदित्यठाकरे यांच्या दौऱ्यापूर्वी आंदोलकांना ताब्यात घेतले गेले. आदित्यठाकरे यांचा दौरा होता, यावेळेस त्यांना घेराव घालण्याचा मराठ्यांचा डाव होता, मात्र या सर्व मराठ्यांना आधीच ताब्यात घेतले गेले. त्यामुळे मराठ्यांचा आदित्यठाकरे यांना घेराव घालण्याचा डाव हा फसलाय. तर सध्या मराठे आंदोलक हे विविध राजकीय नेत्यांना घेराव घालतायत. आदित्यठाकरे यांना सुद्धा घेराव घातला जाणार होता, मात्र त्याआधीच या आंदोलकांना ताब्यात घेतले गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण,
जगदीश, महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल. आदित्यठाकरे आजपासून 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावरती आहेत. अगदी काही वेळानंतर त्यांचा नाशिकमध्ये एक मेळावा पार पडणार आहे आणि त्याच मेळाव्याच्या आधी जे मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलक आहेत त्यांनी जे आदित्य ठाकरेंची भेट घेऊन खरं तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायचं आहे की नाही त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करावी अशा पद्धतीची मागणी करणार होते. पण त्या आधीच सगळ्या मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलकांना पोलिसांनी स्थानबद्ध केलेलं आहे. नाशिकच्या गंगापूर या पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या आंदोलकांना स्थानबद्ध केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर पोलिसांच्या या सगळ्या कारवाईनंतर मराठा आंदोलक सुद्धा आक्रमक झालेला आहेत. त्यामुळे पुढची भूमिका ते काय घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल. तर आदित्यठाकरे हे नाशिक दौऱ्यावरती आहेत. यावेळेस आदित्य ठाकरेंना मराठे घेराव घालणार होते, मात्र त्याआधीच या मराठ्यांना ताब्यात घेतले गेले. त्यामुळे मराठ्यांचा आदित्यठाकरे यांना घेराव घालण्याचा डाव फसलाय. दरम्यान गेल्या काही दिवसात मराठा आंदोलक हे विविध नेत्यांना घेराव घालतायत. त्यांची भूमिका मराठा आरक्षणासंदर्भात काय आहे या संदर्भात प्रश्न विचारत हे सर्व आंदोलक आक्रमक होत आहेत. आदित्यठाकरे यांचा नाशिक दौरा आहे आणि यावेळेस सुद्धा या आंदोलकांकडून आदित्यठाकरे यांना घेराव घालण्याचा प्रयत्न होता, मात्र हा प्रयत्न फसलाय.